ऐतिहासिक वारसा असलेल्या कोनगावात 395वा शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कला निकेतन मंडळ कोनगाव आयोजित तसेच ओबीसी एकता समता परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती महोत्सव 2025 24 ऑक्टोबर 2057 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली कोनगाव परिसरभूमी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची कोन कल्याण खाडीवर स्थापना करणारे स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा जाणता राजा, जगातील आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंती महोत्सव 19 फेब्रुवारी रोजी कलानिकेतन व्यायामशाळा व समाज मंदिर येथे कोनगावच्या सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील व कोनगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम म्हस्के यांच्या हस्ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून कोनगावच्या उपसरपंच रेखा निलेश मुकादम, ग्रामपंचायत सदस्या सौ कृतिका प्रमोद पाटील, दीपाली सचिन कराळे, ग्रामविकास अधिकारी राजू आंधळे, माजी सरपंच TR Patil, मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष विजयानंद पाटील, माजी उपसरपंच अशोक म्हात्रे, श्याम म्हात्रे sir, Vinod Mhatre sir, Sachin Patil, Ganesh Shelar sir, Sadanand Mhatre sir, Hanuman Patil, Gurunath Patil, Baban Patil, Ashok Karale, Yashwant Patil, advocate Sandesh Sarawate, Balaram Patil, Gurunath Patil, Shrikrishna Patil, Laxman Karale, Barku Karale आणि मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. कला निकेतन मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विनोद हनुमान पाटील, सचिव सतीश म्हात्रे, खजिनदार कौशल कराळे, कार्यकारी सदस्य प्रमोद पाटील, युवराज पाटील, प्रवीण पाटील, शशिकांत म्हात्रे, हर्षल पाटील, देवांग पाटील, प्रसिद्धी पाटील यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. श्रीकृष्ण मंडप डेकोरेटचे प्रोप्रायटर शरद पाटील, DJ Dhanesh Patil आणि सचिन भाऊ कराळे यांनी देखील सहकार्य केले. कोनगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के यांनी पदभार सांभाळण्यापूर्वी अल्प कालावधीतच उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आले. कोनगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या गजाननराव पांडुरंग पाटील महाविद्यालयास नाक मूल्यांकन मिळाल्याबद्दल महाविद्यालयाचे सचिव विजयानंद पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. कोनगावचे सुपुत्र, आटगाव विद्यामंदिराचे सशिक्षक, नाटककार, कवी, निर्माते सचिन पाटील सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. आपल्या भाषणातून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कुमारी संस्कृती सदन म्हात्रे हिने शिवरायांच्या कार्याची माहिती देऊन सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून सोडले. शिवव्याख्याते ॲडव्होकेट प्राध्यापक सचिन अशोक भोईर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्याची, त्यागाची, शौर्याची महती सांगून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा एका तासात काय एका दिवसात सांगून होणार नाही असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जागृत रिपोर्टरचे संपादक अफसर खान सर यांनी केले, तर माजी सरपंच श्री TR Patil यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
हिने इतकं उत्कृष्ट सादरीकरण केलं, इतकं उत्कृष्ट केलं का त्या कमिटीने त्या मुलीचं, आपल्या गौरीचं कौतुक केलं. त्याबद्दल त्या गौरीचाही मी धन्यवाद, अभिनंदन करतो आणि संपूर्ण कॉलेजचं, बाळूच्या टीमचे संपूर्ण मी अभिनंदन करतो.
धन्यवाद.
मला माहिती आहे 2 मिनिटाचा असं एखादा टायमिंग दिल्यानंतर त्या वेळेत काय बोलावं हा प्रश्न पडतो. ठीक आहे, कारण शिवजयंतीनिमित्त सगळीकडे कार्यक्रम आहेत, सर्वांना जायचं आहे, जास्त बोलणार नाही काही. पोलिसांच्या अनुषंगाने सांगेल की काळजी घ्या, सुरक्षित राहा, मी 24 तास तुमच्या पाठीशी आहे. आणि जी काही माहिती आपल्याला मिळतं समाजामध्ये कुठल्याही मला वाटतं की विकासाला आड येणाऱ्या गोष्टी असतील, समाजाला घातक ज्या गोष्टी असतील ती माहिती आमच्यापर्यंत द्या. डेफिनेटली तात्काळ त्या गोष्टीचा आम्ही निरसन करणार, यात कुठेही आमच्याकडून निष्काळजीपणा होणार नाही. तुम्ही इथं बोलावून माझा सन्मान केला, नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहता. मी पुनश्च आपल्या सर्वांचं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माझा प्रथम वंदन. सब पापस्स अकरणन कुसलस्स उपसंपदा, सब पापस्स अकरणन कुसलस्स उपसंपदा, सचित्त यो परिपदन एतंग बुद्धान शासनन, एतंग बुद्धान शासनन. सर्व पाप कर्मापासून अलिप्त राहा आणि आयुष्यभर कुशल कर्म करा असा संदेश देणारे शाक्यमुनी शाक्यसिंह विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. तसेच संत कबीर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज जे जे आपणासी ठावी ते ते इतरांचे सांगावी, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं आपल्या वाणीतून आणि आपल्या गाथेतून समस्त मानवजातीला ज्ञान देणारे तुकाराम महाराज. त्याचप्रमाणे ज्यांची जयंती आज चौ मुलखामध्ये संपन्न होत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ, ज्यांनी शिवबा घडविला, ज्या शिवबांनी महाराष्ट्र घडविला आणि संपूर्ण महाराष्ट्र संरक्षित केला, अशा राजमाता जिजाऊ. त्याचप्रमाणे ज्ञान पसरवणारे, विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना नीती गेली आणि गती विना नीती विना वित्त खचले, शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले, अशी शिक्षणाची महत्त्व सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले. आणि बुद्धांपासून ते चार्वाकांपर्यंत तर संपूर्ण सर्व संत महासंत महामानव महापुरुषांची ख्याती कायद्यामध्ये रूपांतरित करून सर्वांना समता, ज्ञान, बंधुत्व, न्याय अर्पण करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पवित्र विचारास आणि स्मृतीस माझं त्रिवार अभिवादन होत आहे. या संस्थेमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी, या गावच्या प्रथम नागरिक सौ पाटील मॅडम, मुकादम मॅडम आणि ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं ते म्हणजे मस्के साहेब आणि आता ज्यांचा इथे मोठा सन्मान करण्यात आला असे आमचे सचिन पाटील सर व उपस्थित सर्व मान्यवर, सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, सर्वांना माझा आदरपूर्व भावपूर्व शिवनमस्कार. बंधू आणि भगिनींनो, आपण अत्यंत नशीबवान आहोत की महाराष्ट्राच्या मुलखामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या भूमीमध्ये आपला जन्म झाला की ज्या भूमीला एक इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक संत महासंत महापुरुष घडले, अनेकांनी विचार दिला. या देशातील माणसाला माणूसपण देण्याचं काम या संत महंतांनी केलं. ही संत महंतांची भूमी म्हणजे महाराष्ट्र ओळखली जाते आणि आपण त्याचे सुपुत्र आहोत याचा आपल्याला सार्थ अभिमान असायला पाहिजे. आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण इथे बसलेलो आहोत. खरं म्हणजे शिवजयंती म्हटलं की आपण शिवाजी महाराजांचं पूर्ण जीवन चरित्र आपण वाचत असतो, परंतु शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे एक गोष्ट नव्हे, तर शिवाजी महाराजांचं चरित्र, शिवाजी महाराजांचं जगणं, वागणं आणि आदर्शवाद हा इतका मोठा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देश आणि पर्यायाने जग याची नोंद घेत आहे. अतिशय कमी कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं कार्य केलं. 1630 ते 1680 या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जे जगले ते त्यांचं जे जगणं आहे ते जगणं म्हणजे नुसतं जगणं नव्हतं, तर इथल्या मराठमोळ माणसाला संरक्षण मिळावं, त्याला जगण्याची दिशा मिळावी आणि माणसाने कसं जगावं आणि आपलं अस्मिता कशी जगावी ठेवावी याचं उदाहरण देण्यासाठी आणि याचं उदाहरण होण्यासाठी शिवाजी महाराजांचं चरित्र हे आपल्यासाठी नेहमी आदर्शवत ठरलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या बालपणाचा विचार केला तर त्यांना घडवणारे राजमाता. बघा, प्रत्येक आईबाप आपल्या मुलाला जन्म देत असतो. जन्म देणे ही नैसर्गिक आणि स्वाभाविक प्रक्रिया आहे, परंतु हे सर्व करत असताना नुसतं जन्मच नव्हे तर त्याला संस्कारांची जोड असावी लागते. आपल्या आयुष्याची 45 वर्ष जातात आणि 50ला आपण आलो का आपण थकतो. मग एवढं सगळं निर्माण करायचं असेल तर त्यासाठी कुटुंबाची संस्काराची साथ हवी. नुसते संस्कार नव्हे तर त्याला विविध कौशल्य असायला हवे. आणि हे आपल्याला जर करायचं असेल तर आपल्या सर्व तरुण मंडळींना जी कुठेतरी इकडे तिकडे भरकटलेली त्यांना आपल्याला पुन्हा आपल्या जागेवर आणावं लागेल.
आपल्या संतांचे महंतांचे विचार आपल्याला पुन्हा त्यांना द्यावं लागतील आणि हे करण्याचं काम कधी होईल, जेव्हा अशा या मंडळाच्या माध्यमातून असे सातत्याने कार्यक्रम आपण चालू ठेवू तेव्हाच आपण आपल्या महापुरुषांना विचाराने आपण जिवंत ठेवू. असं जर टिकवू शकलो नाही, आपण आपल्या महापुरुषांचे विचार जर समाजामध्ये पसरू शकलो नाही तर मग आपण अधःपतनाकडे जातो असा त्याचा अर्थ होतो. या सर्व गोष्टींवर खरोखर चिंतन करण्याची वेळ आहे. आज या मंडळाच्या माध्यमातून अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी जे आपण सन्मानपूर्वक मला जे बोलवण्यात इथे आलं, आपल्या माध्यमातून आपण जो सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा बद्दल बोलणारा मी काही मोठा वक्ता नाही, परंतु छत्रपती शिवाजींचं कार्य जे काही मला समजलं ते आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि आपण सर्वांना शहाणं केलं पाहिजे. हा जसं संत तुकाराम महाराजांचा विचार आहे, त्या विचाराने प्रेरित होऊन मी आपणास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राला मरावं कसं हे शिकवलं. शिवाजी महाराजांनी मावळ्यांना आग्र्यावरून सोडल्यानंतर दोनच गोष्टी सांगितल्या. या कोणीही एखाद्या मावळ्याची महाराष्ट्राने कीव करता कामा नये आणि कधीही गाफील राहू नका, कारण शिवराया महाराज छत्रपती फक्त एकदाच गाफील राहिले आणि त्यांना त्यावेळेला त्या महाराष्ट्राचा उगवता अंकुर यमदरबारात नेऊन उभा करावा लागला. ही खंत परत महाराष्ट्रात ही वेळ येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांनी दोन गोष्टी सांगितल्या. मी आपल्यासमोर ज्यांनी आज हा व्याख्यान दिलं ते आपल्या सर्वांचे परिचयाचे नसले तरी आपल्याचपैकी असलेले आपलेच भूमिपुत्र असलेले प्राध्यापक सचिन भोईर यांचा मी मनापासून आभार मानतो आणि हे कार्यक्रम संपल्यास जाहीर करतो.
आज कला निकेतन मंडळ कोन यांच्या माध्यमातून ओबीसी एकता समता परिषद यांनी हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव इथे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने जो साजरा केला तो खरोखरच गौरवास्पद आहे. कारण समाजाला विचारांची गरज असते आणि विचार देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा एका मंडळाच्या माध्यमातून साजरे केले जातात ते खरं समाज प्रबोधनाचं कार्य असतं. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून नक्कीच या गावाला आणि तालुक्याला तो संदेश जाईल की असे कार्यक्रम जेव्हा आपण करू तेव्हा महापुरुषांची विचारधारा जी आहे ती नक्कीच या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल.
कारण या गोष्टींची आवश्यकता असते. इथे दुसरी महत्वाची गोष्ट अशी की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये स्त्री आणि पुरुष असा कोणताही भेद केला नाही. ते आयुष्यभर स्त्रियांना पुरुषांप्रमाणेच त्यांनी तो सन्मान दिला. आणि या गावामध्ये एक मी गोष्ट निरीक्षणात माझ्या आली, इथले सरपंच असतील, उपसरपंच असतील, या सुद्धा इथल्या महिला आहेत आणि आवर्जून या कार्यक्रमासाठी त्या उपस्थित राहिल्या. ज्यांच्यामुळे आपल्याला पदं मिळतात, ज्यांच्यामुळे आपल्याला सन्मान मिळतो, ज्यांच्यामुळे आपल्याला न्याय मिळाला, अशा राजांच्या जयंतीला आपण एक पदाधिकारी म्हणून उपस्थित राहावं ही त्यांची जी भावना आणि भूमिका होती ती अत्यंत कौतुकास्पद होती आणि निश्चितच त्याचा मी एक वक्ता म्हणून गौरव करेन. मी आज इथल्या संपूर्ण समूहाला एक सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
19 फेब्रुवारी बहुजनांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. आज सकाळपासूनच कोन गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे या कोन गावात, ही कोन गावची जी भूमी आहे, या भूमीला छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श झालेला आहे. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये त्यांचा जन्मदिनाचा सोहळा, उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. सकाळपासून आता संध्याकाळपर्यंत आजच्या या कार्यक्रमामुळे त्याद्वारे याची सांगता होत आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे प्रबोधन केलं जात आहे त्याच्यापासून हे विद्यार्थ्यांना, तरुणांना योग्य दिशा देण्याचं काम या कार्यक्रमाद्वारे होत आहे. कलानिकेतन या संस्थेला, या संघाला इतिहास आहे. बऱ्याच महापुरुषांनी या कलानिकेतन मंडळाच्या मार्फत काम केलेलं आहे. त्यांची कीर्ती देशभर पसरलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे कलानिकेतनचे पदाधिकारी कोण आहेत ते गौण आहेत, त्यांना महत्त्व नाही, परंतु कलानिकेतन जे आहे या कलानिकेतनच्या मार्फत असेच कार्यक्रम यापुढेही आयोजित केले जातील आणि ते अखंडपणे चालू राहतील याची ग्वाही आहे.